माढ्याची परळी अजिबात होऊ देणार नाही, आकाची आका शोधावी लागणार आहे असं आमदारांनी म्हणताच माढ्यात पण आका आहेत का असा पत्रकारांनी प्रश्न विचारताच माढ्यात दोन चार आका आहेत असं ठणकावून सांगितलं. त्यामुळे अभिजित पाटलांच्या या वक्तव्यामुळे माढ्यातील आका कोण या चर्चेला पेव फुटले आहेत. प्रांताधिकारी यांच्या हल्ल्याच्या घटनेचा निषेध देखील आमदार अभिजित पाटील यांनी व्यक्त केला.
ते गुन्हा दाखल करत परत ह्यांनी कलेक्टर साहेबाला त्याच्या संदर्भात कळवलं. पुढं काय झालं फॉलोअप घेतला दोन वेळा.
हल्ला झाल्यानंतर आबा सगळ्यात गंभीर बाब आहे की मॅडम ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस देखील तत्परता पोलीस प्रशासनानं टेंभुर्णीच्या दाखवली नाही, हे खेदानं सांगावं लागतंय. नाही नाही, पण ही चुकीचं आहे ना. आमचं आम्ही लोक म्हणजे पत्रकार म्हणून आमचं बी लक्ष पाहिजे ना या गोष्टीवर. एखाद्या अधिकाऱ्यावर जर असा दबाव येत असेल तर
कसं अडवायचं की बाबा आता इलिगल काय गोष्टी चाललात, जर म्हणजे आता ह्यांचा प्रशासनातल्या टॉपच्या अधिकाऱ्याला जर अशा पद्धतीनं करत असतील तर कायदा सुव्यवस्था धाक बसला पाहिजे, राहिला पाहिजे, हे बघायला पाहिजे.
माझी साधी आहे गोष्ट की माढ्याची परळी होऊ द्यायची नाही, आकाच्या आका हुडकावं लागतो.